नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत rakshabandhan nimitt mithaai. त्यासाठी आपल्याला इथं 6 चमचे साखर घ्यायची आहे. इथं मी 6 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही साखर कमी घालू शकता. तर इथं आपल्याला 2 अख्ख्या विलायची घालायच्या आहेत. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून साखर बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी साखर एकदम अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे साखरेची. तर यामधले आता आपल्याला 4 चमचे साखर काढून घ्यायची आहे. यामधली मी 4 चमचे साखर काढून घेतलेली आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. तर इथं मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. 10 ते 12 काजू, 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत, 10 ते 12 पिस्ता घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. काजू, बदाम आणि पिस्ता घातल्यानंतर मी असं बारीक पावडर करून घेतलेले आहे. आता मी इथं काही बिस्किट घेतलेले आहेत. जास्तीचे गोड नाहीत हे बिस्किटं, ते 18 ते 20 बिस्किटं घेतलेले आहेत मी. तर आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात हे बिस्किटं घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. यामध्ये बिस्किटचे तुकडे अजिबात राहता कामा नये, एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी हे बिस्किट बारीक करून घेतलेले आहेत. एकदम अशी बारीक पावडर केलेली आहे. यामध्ये बिस्किटचे तुकडे वगैरे काही राहिलेले नाहीत. तर आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आपलं बिस्किटचं. तर यामध्ये घालायचं आपल्याला व्हॅनिला एसेन्स, त्यानंतर मी इथं येलो कलर घेतलेला आहे, फूड कलर, ते घालायचं आहे आपल्याला थोडासा. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. मी गरम करून थंड घेतलेलं दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. एकदम जर घातलं दूध तर आपलं हे बॅटर पातळ होऊ शकतं, त्यामुळं आपल्याला थोडं थोडं करूनच हे दूध घालायचं आहे. असं घट्टसर आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला याचा एक डो बनवायचा आहे. यामध्ये आता दूध घालायची गरज नाही. साधारण मी 3 चमचे दूध घातलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा आपण डो बनवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फूड कलर घालू शकता, ऑरेंज किंवा रेड. मी येलो फूड कलर घातलेला आहे. तर व्यवस्थित आपला डो झालेला आहे तयार. तर आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. आतलं स्टफिंग बनवण्यासाठी मी इथे एक डिश घेतलेली आहे. इथे 1 वाटी मी नारळाचा किस घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा किस. हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळू शकतो. त्यानंतर मी इथं 3 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे. इथं मी जे आपण साखर काढून ठेवलेली होती, 6 चमचे मी साखर काढून घेतली होती मिक्सरमधून, त्यामधले मी 4 चमचे साखर काढून ठेवलेली होती. आता ते आपल्याला साखर यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा घट्टसर आपल्याला याचा डो बनवायचा आहे. गॅस न पेटवताच आपण आज मार्केटमधल्यासारखी मिठाई बनवणार आहोत. लहानापासून मोठ्यापर्यंत हे सर्वांना हे मिठाई आवडते. व्यवस्थित असं घट्टसर बनवून घ्यायचं आहे. जास्त दूध घालायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करूनच याला दूध घालायचं आहे आपल्याला.
साधारण मी 2 चमचे दूध घातलेलं आहे. तर आपला डो आता व्यवस्थित झालेला आहे. अशा प्रकारे आपला डो झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपला डो झालेला आहे आता. अशा प्रकारे इथं मी एक पॉलिथिन घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे डो याच्यावर ठेवायचा आहे पॉलिथिनवर. आता आपण हे एका लाटण्याच्या सहाय्याने हे लाटून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे. कडेची बाजूसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी प्लेन करून लाटायचं आहे. थोडासा जाडसर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे डो. अशा प्रकारे मी लाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. असं साईडकडून थोडेसे असे क्रॅक गेलेले होते, तर व्यवस्थित मी हाताने असं शेप देऊन घेतलेला आहे व्यवस्थित. आता आपल्याला याला साईडला ठेवायचं आहे. आता आपल्याला याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे, असा लंबा. व्यवस्थित लंबा रोल बनवायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे रोल बनवून घेतलेला आहे.
तर यामध्ये आपल्याला हा रोल ठेवायचा आहे अशा प्रकारे. तर व्यवस्थित आपल्याला आता हे याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, आपल्याला व्यवस्थित हा रोल पॅक करायचा आहे. इथे एक मी बटर पेपर घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला हे रोल पॅक करायचा आहे. अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे 10 मिनिटासाठी रोल फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सेट होतो. 10 ते 15 मिनिट आपण फ्रीजमध्ये ठेवलेला होता हा रोल. असा थोडासा कडक झालेला आहे, सेट झालेला आहे व्यवस्थित. तर आता आपण कट करून घेऊया. तर यावरून आपल्याला चांदीचा वर्क लावून घ्यायचा आहे. त्यावरून आपण चांदीचं वर्क लावून घेऊया. चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हा रोल कट करून घेऊया. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आपल्याला.
खूप छान लागते मिठाई. यामध्ये काजू, बदाम, पिस्ता घातलेला आहे, व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे, त्यामुळं खूप टेस्टी लागते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशी मस्त आपली मिठाई झालेली आहे. तर अशा प्रकारेच आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण मिठाई कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी मस्त झालेली आपली मिठाई दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. येणाऱ्या rakshabandhanला नक्की तुम्हीसुद्धा करून बघा. तुम्ही बघू शकता, अगदी मार्केटमधल्यासारखी आपली घरच्या घरी न गॅस पेटवता आपली मिठाई तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा येणाऱ्या rakshabandhanला नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.